Solapur जिल्ह्यातील भांबुर्डी येथील निसर्ग यात्री ग्रुपच्या वतीनं पर्यटनातून समाजसेवा या अभियानाअंतर्गत जनजागृती सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं पाथर्डीमध्ये मान्यवरांनी स्वागत केलं.
सोलापूर जिल्ह्यातल्या भांबुर्डी इथल्या निसर्गयात्री ग्रुपच्या वतीनं पर्यटनामधून समाजसेवा या अभियानांतर्गत जनजागृती सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भांबुर्डी ते मोरगाव, रांजणगाव, राळेगण सिद्धी, हिवरे बाजार, भंडारदरा, कळसुबाई शिखर, शिर्डी, शनी शिंगणापूर, मढी, मोहटादेवी अशा विविध धार्मिक आणि पर्यटन स्थळांना भेट देऊन स्वच्छता मोहीम, त्याचबरोबर साफसफाई, श्रमदान, वृक्षारोपण, दहशतवाद, एड्स, भजन कीर्तनातून देशहिताचे कार्यक्रम साजरे करून जनजागृती अभियान हाती घेण्यात आलंय. नुकतंच या निसर्गयात्री ग्रुपच्या मोटरसायकल रॅलीचं आगमन पाथर्डीमध्ये झालं असून या रॅलीचं स्वागत निसर्गप्रेमी नगरसेवक डॉक्टर दीपक देशमुख, राजेंद्र काळे, डॉक्टर भाऊसाहेब लांडे तर बाबूजी आव्हाड महाविद्यालयाच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर जी पी ढाकणे आदींनी स्वागत केलंय. या अभियानाबाबत या रॅलीचे मार्गदर्शक एल डी वाघमोडे यांनी अधिक माहिती दिली.
आपण कोणाच्याही भरोशावर न ठेवता जर स्वतः आपण त्याकडे पाऊल उचललं तर या समस्या पुढे येणार नाहीत. आमचा एकच उद्देश आहे की आम्ही जे काम करतो एवढ्यासाठी करतो की येणारा पर्यटक एवढं लक्षात ठेवल की कचरा उचलायचा नाही म्हणलं तर किमान टाकणार तरी नाही. आणि एवढं काम त्यांनी स्वतः तसा विचार केला आणि तशी कृती केली तर आमचं काम सफल झालं. आता आम्ही ज्या भागात पर्यटन करतो त्या पर्यटन मार्गावर येणारे गड किल्ले असतील, सार्वजनिक ठिकाणी असतील, अशा ठिकाणी स्वच्छतेचे कार्यक्रम राबवतो. काही गावामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम करतो, शाळा महाविद्यालयात व्याख्यानं आणि संदेश पत्रिका वाटप असे कार्यक्रम करत करत पर्यटन करतो. थोडक्यात हा पर्यटनातून समाजसेवा हा आम्ही एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे आणि यासाठी प्रत्येक गावागावात जागृती करतोय, कारण गावागावातील तरुण असे पर्यटन करायला लागले तर निश्चितच या या क्षेत्रात क्रांती होईल आणि भविष्यात ज्या आपल्याला समस्या येणार आहेत त्या समस्याला आपोआप आळा बसेल.
या निसर्गप्रेमी यात्री ग्रुपचा उपक्रम स्तुत्य असून निसर्गाचा ऱ्हास होण्यासाठी मनुष्य कारणीभूत आहे. सध्याचा दुष्काळ हा मानवनिर्मित असल्याचं नगरसेवक तथा निसर्गप्रेमी डॉक्टर दीपक देशमुख यांनी सांगितलं.
जो कन्सेप्ट आहे की पर्यटनातून समाजसेवा, समाज प्रबोधन करणं हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण माणूस हा बंडू म्हटल्याप्रमाणे विसरत चाललेला आहे की आपलं पण काही देणं लागतं या निसर्गाशी आणि पर्यावरणाचा ऱ्हास. कारण आता सध्या दुष्काळ जो आहे तो संपूर्णपणे मानवनिर्मित आहे. आपण जर पाहिलं तर याला निसर्ग नसून मानव निर्मित हा दुष्काळ आहे. तर आपण सर्वांनी एक जबाबदारी घेऊन वागलं पाहिजे. जे पर्यटन तुम्ही करतात की आपण जे बघतो पर्यटन की त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचं निसर्ग सौंदर्य नष्ट करणं, त्या ठिकाणी कचरा करणं, विविध प्रकार रीतीने तिथला नाश करणं, ह्या दृष्टीने केलं जातं. परंतु आपला जो हा वेगळा उपक्रम आहे की त्या ठिकाणी जाऊन त्यांना जबाबदारीचं भान करून देणं की आपण कचरा न करणं, त्या ठिकाणी स्वच्छता करणं, निसर्गाची हानी न पोहोचणं, अत्यंत नोबल असा कन्सेप्ट आहे. कारण माणूस हा प्रवास, निरीक्षण, ट्रॅव्हल, ऑब्झर्वेशन आणि एज्युकेशन या ज्या तीन गोष्टी आहेत यांनी प्रगल्भ बनत जातो, आपले विचार समृद्ध बनत जातात आणि जबाबदारीने वागतो. आणि हा वसा घेऊन आपण जे चाललेला आहात, लोकांचं प्रबोधन करत आहात, अत्यंत प्रशंसनीय असा उपक्रम आहे.
यावेळी पाथर्डी शहरातील फुलेनगर इथल्या भगवान उद्यान आणि बाबूजी आव्हाड महाविद्यालयाला या निसर्गयात्री ग्रुपच्या सदस्यांनी भेट दिली. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.